आता आपण जेवण करून घेऊया. बघू टेस्ट कसे आता मस्त. हम्म. छान आहे. मला चपाती भाजी. तुम्ही बघू शकता, ट्रॅव्हलिंग करायला तर आलो तर आपण कुठे कुठे फिरू शकतो. हे बघा, हे असं आहे पूर्ण मॅप. इथे आहे गोपीघाट, Nageshwar temple, way to Dwarkadhish, जे मेन आपलं कृष्णा टेम्पलला जायचं आहे. मग इथून रुक्मणी टेम्पल, धोका. तर आपण हे सगळं कव्हरअप करूया. बघत बसा ब्लॉग.
यहाँ से मंदिर कितना दूर है?
आता आपण जाणार आहे गोपी घाट, मग नागेश्वर आणि असे दोन तीन ठिकाण फिरणार आहे आणि उद्या सकाळी द्वारकाधीश इस्कॉनला जाऊ.
द्वारका नजदीक है ना?
चला मग. गाईज, आता आपण आहे बडकेश्वर मंदिरला. तुम्ही बघू शकता, हे जे शिवलिंग दिसते माझ्यासमोर ते स्वयंभू शंकराचं मंदिर आहे बडकेश्वर. हे पूर्ण असं आजूबाजूला तुम्ही बघाल तर पूर्ण समुद्र आहे. खूप सुंदर प्लेस आहे गाईज, खूप सुंदर प्लेस.
आपण चाललोय भेट द्वारकाला, तर चला. बडकेश्वर वरून आपण चाललो आहे भेट द्वारकाला, जिथे कृष्णाचा महल होता, जे किंगडम करायचे ते कृष्णा तिथे असं बोलतात. असे खूप सारे आहेत स्टोरी जे सांगतात की कृष्णाचा महल होता, त्यांचं राज्य होतं तिथे. ज्या ब्रिजवरून चाललो आहे ते आहे सुदर्शन सेतू. तुम्ही बघू शकता असे छान छान मूर्ती आहे इथे.
जमा कराएं और टोकन प्राप्त करें। टोकन संभाल कर रखें। धन्यवाद। जय द्वारकाधीश। कृपया ध्यान दें, मंदिर में।
गाईज, आता आमचं दर्शन झालंय. गाईज, आपलं दर्शन आता झालेलं आहे. आता आपण जिथे दर्शन घेतलं ते आहे काय होतं?
ते सुदामा आणि कृष्ण भेटलेले होते तिकडे फर्स्ट टाइम.
हम्म.
तर अ,
म्हणजे म्हणून त्याला म- असं बोलतात की भेट द्वारका, जिथे सुदामा आणि कृष्णा भेट भेटलेले होते.
भेट द्वारका आहे. कृष्ण भेटलेले होते, म्हणजे लहानपणापासून ते नंतर आफ्टर सो लॉंग टाइम ते भेटले होते तेव्हा. आणि सुदामा कृष्णाच्या इकडे गेलेले, कारण की त्यांचं परिस्थिती थोडी चांगली नव्हती. तर मग कृष्णाने त्यांना, सुदामाने कृष्णाला चा भात दिलेला खायला.
तुम्ही बघू शकता ही एवढी मोठी सुंदर खंडाची महादेवाची मूर्ती बनवलेली आहे. आपण पुढून बघूया. गाईस, आता आपण इकडे आलो दर्शनाला. आतमध्ये कॅमेरा अलाउड पण नाहीये. तसं आपलं दर्शन झालंय.